दहिसर पोलीस ठाणे मुंबई येथे नोंद असलेल्या गुन्ह्यात तसेच सायबर तक्रार अर्जाचा तपास गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जे वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक इर्शाद सय्यद, सायबर अधिकारी अंकुश दांडगे, मपो उपनिरीक्षक श्रद्धा पाटील तसेच गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी कौशल्यपूर्ण तपास करून आरोपींना अटक करून सोने दोनशे शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी ग्रॅम, चांदी एकावन्न पॉईंट पाच ग्रॅम, रोख रक्कम, एकसष्ट मोबाईल फोन तसेच आठ लॅपटॉप व इतर मौल्यवान वस्तू अशी एकूण किंमत चोपन्न लाख वीस हजार चारशे साठ रुपये ही मालमत्ता हस्तगत करण्यात आली. तसेच सदरची मालमत्ता माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य शासनाच्या आदेशाप्रमाणे शंभर दिवसांच्या कृती आराखडा अनुसार फिर्यादी व तक्रारदार यांना देण्याचे नियोजन करून देण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय अभिषेक त्रिमुखे, अप्पर पोलीस आयुक्त उत्तर प्रादेशिक विभाग, माननीय स्मिता पाटील मॅडम, पोलीस उप आयुक्त परिमंडळ बारा, माननीय किशोर खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस आयुक्त दहिसर विभाग, माननीय अशोक होनमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दहिसर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अशोक हुगे, गुन्हे एम देसाई, पोलीस निरीक्षक प्रशासन, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जिनपाल वाघमारे, स सहाय्यक पोलीस निरीक्षक इर्शाद सय्यद, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश दांडगे, गुन्हे प्रकटीकरण पथक अशी टीम तयार करून तांत्रिक तपास तसेच गोपनीय सूत्रांचा उत्कृष्ट प्रकारे वापर करून सदरचा गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यात मालमत्ता हस्तगत करून फिर्यादी व तक्रारदार यांना परत करण्यात आलेली आहे.
गुन्हा नोंद क्रमांक त्रे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस, फिर्यादी श्री शहाजी भानुदास इंतापे यांचे दागिने चोरीला गेलेले होते. आज आपण त्यांना एकूण एक लाख नव्वद हजार रुपयांची मालमत्ता हस्तांतरित करीत आहोत.
बरोबर, एकदम बरोबर. मॅडम, फ्रेममध्ये या ना, लांब राहिलं थोडं इथं.
गुन्हा नोंद क्रमांक सातशे सदोतीस ऑब्लिक तेवीस, फिर्यादी श्री तेजस चंद्रकांत वाघेला.
यांची बहात्तर पॉईंट चाळीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड चोरीला गेलेली होती. दोन लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल आज आपण त्यांना हस्तांतरित करीत आहोत. गुन्हा नोंद क्रमांक बावीस ऑब्लिक पंचवीस, फिर्यादी श्रीमती सुनीता दिवाकर गुरपनर.
आज दहिसर पोलीस स्टेशनला आज दहिसर पोलीस स्टेशनला मुद्देमाल, जप्त मुद्देमाल परत करण्याबाबतचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जे तक्रारदार आहेत, घरफोडी, सायबर गुन्हे, त्याचप्रमाणे मोबाईल चोरी यामधील जे मुद्देमाल पोलिसांनी डिटेक्ट केलेला आहे आणि मग तो जो मुद्देमाल आहे तो त्या फिर्यादींना परत करण्याचा हा कार्यक्रम होता. आपण सर्वांनी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच बघितला असेल. आज दहिसर पोलीस स्टेशननी एकूण दोनशे शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी ग्रॅम एवढी सोन्याची मालमत्ता, त्याचप्रमाणे एकसष्ट मोबाईल फोन, आठ लॅपटॉप आणि असे एकूण चौपन्न लाख वीस हजार चारशे साठ रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो परत केलेला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त श्री खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री होनमाणे, त्याचप्रमाणे आमच्या दोन्ही detection team A P I Waghmare आणि ए पी I Sayyad व त्यांच्या टीम्स यांनी अहोरात्र यामध्ये मेहनत घेतलेली आहे. Cyber officer A P I Dandge आणि आमच्या पाटील मॅडम ह्या अहोरात्र सायबर क्राईम याच्या बाबतीमध्ये काम करतात आणि लोकांना त्यामध्ये न्याय द्यायचा पूर्ण प्रयत्न करतात. या माध्यमातून आम्ही असं सांगतो की कृपया सायबरच्या जो काही अवेअरनेस आहे तो आम्ही करतोच आहोत, परंतु लोकांनी सायबर क्राईमला बळी पडू नये. तात्काळ वन नाईन थ्री झिरोला कॉल करा. धन्यवाद.
मैडम, हिंदी मैम, आज दहिसर पुलिस स्टेशन द्वारा जब्त प्रॉपर्टी लौटाई गई है, कुल कितने केसों को हल किया गया है और कितने माल सामान लौटाया गया?
दहिसर पुलिस स्टेशन के अंतर्गत आज पंद्रह जो ऑफेंसेस है उसका छः साइबर क्राइम के ऑफेंसेस है और इकसठ मोबाइल जो है वो वापस करने का प्रोग्राम आज किया गया. कुल मिला के fifty four lakh twenty thousand four hundred sixty rupees का जो मुद्देमाल है वो हमने वापस किया है. हमारी लोगों से अपील है कि साइबर क्राइम अगर होता है तो वन नाइन थ्री जीरो को कॉल करें या हमें संपर्क करें. Thank you.